नमस्कार, मी माधव राठोड, पिंपळगाव काजळी तांडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. गेल्या पंधरा दिवसापूर्वी मी एका चॅनलवरती डिबेट ऐकत होतो आणि त्यामध्ये एका पॅनलिस्टनी सांगितलं की बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळू शकत नाही आणि जर मिळालं तर आदिवासी बांधव आणि बंजारा समाजामध्ये तेढ निर्माण होईल, द्वेष निर्माण होईल. मला त्या पॅनलिस्टच्या बुद्धीची कीव येते आणि त्यांना मला सांगावं असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून की केवळ हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाचा ट्राईब्स म्हणून उल्लेख आहे ह्या एका पुराव्यावरती आम्ही बोलत नाही आहे, तर स्वातंत्र्य पूर्व काळामध्ये ए अठराशे एकाहत्तर आणि एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये बंजारा समाज हा स्वतंत्र आदिवासी समाज असा उल्लेख आहे. एकोणीसशे पन्नासच्या सी पी आणि बेरार सरकारने बंजारा समाजाला एस टी आरक्षण दिलेलं आहे असं स्पष्टपणे उल्लेख आहे. तिसरं सांगायचं ते एकोणीसशे एक ते एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या हैदराबाद गॅजेटमध्ये सुद्धा ट्राईब्समधील उल्लेख आहे. आणि जर अजून पुरावा हवा असेल तर इथाते आयोग असेल, मंडल आयोग असेल, न्यायमूर्ती बापट आयोग असेल, राष्ट्रीय भटक्या विमुक्त जाती जमाती आयोग असेल, राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग असतील, अनेक प्रकारच्या आयोगाने वेळोवेळी बंजारा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण करून बंजारा समाजाचं मागासलेपण अधो अधोरेखित केलेलं आहे आणि त्या अनुषंगाने त्यांनी वेळोवेळी शिफारस केलेली आहे की बंजारा समाज हा एक स्वतंत्र आदिवासी समाज आहे आणि त्यांना एस टी आरक्षण द्यावं असं शिफारस केलेलं आहे. मला एक सांगायचं आहे की दोन हजार चोवीसचं जे माननीय सर्वोच्च न्यायालयाने ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये जो निर्णय दिला त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की अनुसूचित जाती जमातीमध्ये उपवर्गीकरण करावं असं त्यांनी मान्य केलेलं आहे. तिसरं सांगायचं आहे, बंजारा समाज हा पूर्ण भारतभर पसरलेला आहे, त्यांच्या माहितीसाठी सांगतो मी. आणि भारतभर पसरलेला असताना तेलंगणा, आंध्र प्रदेश अशा राज्यामध्ये एस टी प्रवर्गामध्ये आहे आणि आम्ही भारतभर आमची वेशभूषा, आमची केस, आमची बोली बोलीभाषा, आमचे दैवत संत सेवालाल महाराज सर्व काही एक असून सुद्धा एकाच कुटुंबातले सदस्य वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या प्रवर्गात आहे, याची अगोदर त्यांनी माहिती घ्यावी. आणि दुसरं, महाराष्ट्रामध्ये बंजारा समाज हा विजय प्रवर्गात आहे आणि तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये एस टी प्रवर्गामध्ये आहे. तर यामुळे संविधानाच्या समानतेचा हक्कभंग होत नाहीये का, हा मला सवाल करायचा आहे त्यांना. दुसरं म्हणजे कलम चौदा असेल, पंधरा, सोळा असेल, समानतेचा अधिकार संविधानी संविधानाने सगळ्यांना दिलेला आहे. कलम तीनशे बेचाळीस दोन नुसार अनुसूचित जाती जमातीच्या अधिकारामध्ये बदल करण्याचा जो अधिकार आहे तो संसदेकडे संविधानात्मक दृष्टीने दिलेला आहे आणि त्यांना राज्य सरकारच्या शिफारसची आवश्यकता असते. दुसरं या तिसरं या ठिकाणी एक मला मुद्दा नमूद करावासा असं वाटतंय की जर दोन हजार चोवीसचा न्यायालयीन निर्णय असेल, तीनशे बेचाळीस दोन कलमनुसार जर संसदेमध्ये अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणात बदल करण्याचा अधिकार असेल तर घटनात्मक दृष्टीने बंजारा समाजाला एस टी ब, एस टी बी असा स्वतंत्र प्रवर्ग तयार करता येतो शासनाला आणि तो शासनाने करून द्यावा. आत्ता आत्तापर्यंत जवळपास महाराष्ट्रामध्ये चाळीस ते पंचेचाळीस ठिकाणी आंदोलने आणि मोर्चे झालेले आहेत. दहा ते बारा ठिकाणी वेगवेगळ्या तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर, विभाग स्तरावरती दहा ते बारा आमचे जे संघर्ष योद्धे आहेत बंजारा समाजाचे, यांनी uposhan केलेलं आहे. त्यासाठी मला आदिवासी बांधवांना एक विनंती आहे की आपण या संदर्भात निश्चिंत राहावं. आपल्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही आणि शासन याची काळजी घेईल. मला बंजारा समाजातील सर्व राजकीय नेत्यांना आणि वेगवेगळ्या संघटनेच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्त्यांना एक नम्र विनंती आहे, सगळ्या वरिष्ठ लोकांना, की एवढ्या मोठ्या प्रमाणात मोर्चे, uposhan होऊनसुद्धा राज्य सरकारने आपली दखल घेतलेली नाही आहे. त्यासाठी आपल्याला सकल बंजारा समाज हा मजुरी करतो, ऊसतोड कामगार आहे. त्यासाठी पुढील काही पंधरा वीस दिवसामध्ये बहु बहुतांश समाज आपला हा ऊसतोडीला जाईल. त्यासाठी एकतर ह्या पुढच्या आठवड्याभरामध्ये किंवा ऊसतोड संपल्यावरती परत समाज ज्यावेळेस आपल्या तांड्यावस्तीवरती येतो त्यावेळेस एक निर्णय घ्यावा सर्वांनी बसून, सर्व धर्मगुरू, महंत, सर्व बंजारा समाजाचे जेवढे संघटना संघटनेचे अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, राजकीय नेते मंडळी असतील, यांनी बसून एक निर्णय घ्यावा की ज्या प्रकारे मनोज जरांगे पाटील साहेबांना सकल मराठा समाजाने पाठिंबा दिला होता, त्याच प्रकारे एक असा एक अभ्यासू युवक किंवा युवती आणि समाजाशी प्रामाणिक असलेला, कुठल्याही पक्षाशी अराजकीय असा व्यक्तिमत्व निवडावा सर्व मताने आणि त्यानुसार त्या निवडलेल्या संघर्ष योद्ध्याला सर्व सकल बंजारा समाज हा पाठीशी उभाच आहे. त्यांना फक्त एक हाक द्यायची गरज आहे. ते मुंबई काय पूर्ण महाराष्ट्र पण जाम करू शकतील. परंतु आपल्या राजकीय नेत्यामध्ये, संघटनेच्या वेगवेगळ्या संघटनेच्या अध्यक्षांमध्ये, महंत, धर्मगुरू ह्या सगळ्यांनी एकत्र बसून ठरवल्यावरती एक दिशा आपल्याला ठरवता येईल आणि त्या अनुषंगाने जोपर्यंत आपण मुंबई जाम करत नाही तोपर्यंत मला वाटतं राज्य शासन याची दखल घेणार नाही आणि तोपर्यंत राज्य सरकारचं शिष्टमंडळ आपल्याला भेटायला येणार नाही आणि आपल्या आरक्षणासंदर्भाचे जे uposhan आणि मोर्चे आतापर्यंत झाले त्याची दखल घेणार नाही. ही एकच कळकळीची सर्वांना विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.